चांद को देखना तेरा दीदार है, दर्द दिल की दवा सिर्फ दिलदार है, दर्द दिल की दवा डीजे माऊली दिलदार है। तू कहे छोड़ दूं तेरे लिए खुदाई, दिल दोस्ती ये कसम है भाई, ये यारी हमारी सलामत रहे, दिलों में हमेशा ही चाहत रहे, मेरी जुल्फ सांस चलती रहे, शम्मा दोस्ताने जलती रहे, चलती रहे, चलती रहे, चलती रहे।
I I I I I I I I, काय रे पब्लिक हे?
कुणाचा कार्यक्रम आहे माहीत नाही होय तुला?
हा, सुट्टी नाही द्यायची, जाऊ द्या कान झाडीत.
काय ना सखाराम लय दिवसानं गाठ पडलास.
काय सांगू तुला मर्दा, या पिशवीनं लय दंबिवलंय.
का गा काय झालं?
काय सांगू मर्दा, सारखी वरती 5 मिनिटाला म्हशीच्या गळ्यात लोंढा बांधल्या झाले रे, सारखी या पायाला त्या पायाला तट्ट्या कुणाला सांगायचं.
अरे मग एक काम कर की, पाईपच एक फुटवर वाढीव आणि पाटवाला मार की पिशवी.
तुझी अजून पहिली खोड गेलेली दिसत नाही रे तो क्या. आणि काय रे, तू लई दिवसांना गावात आलायस रे,
आज तो जरा जरा टेलरच्या फिरत लंगुट्याचे नालीच टिकना बघ, त्याला टीप मारा घालतो.
का गा? माझं बी तसंच आहे, बोच मारून थेट पाईपलाईन करायची म्हणतोय, खाटावरनं डायरेक्ट गटरात.
गल्लीतल्या पाईपला कशी घाण माग आलती तशी माग येईल.
लई लांबड लावू नकोस, चल जरा जाऊन बसूया पाराव.
वय वय चल, तुझी बी पिशवी भरली या, तुझ्या कमरेला लोड यायला नको का?
भरलेल्या गाडीला सुखाचं वज कसलं होतंय, असून दे गप, तू जरा इथं बस आणि मी काय करतो, हे साठलेलं जरा वतून येतो रे.
कशाला वततोस? गोमितार म्हणून शेपडा येईल, असू दे ठेव.
ने जा मग तुला काय बस जा, जा बाजारवाड्यात जागा बघून.
जा कामाचं बघ जा.
बर, दुधाचं काय आहे का नाही का?
नाही का वैरणीच्या भ्यानं देऊन टाकलं.
का बा कशाला एवढा व्यालाय, खारीट सगळं आपलंच आहे की.
त्या भागात उठलाय ससा, वैरण करताना करतोय कसा बसा.
मग नको बाबा, म्हस पाळल्यापेक्षा रेडा पाळायला बरा.
तो रेडा काय चिच्चचा पाला खातोय वय?
रेड्याचं जाऊ दे, गावातल्या पोरांची लग्न का होईना ते पहिलं सांगते मर्दा.
कसे होतील मर्दा, लग्नाला आलेली पोरं अजून शाळेच्या पोरी बघत्यात.
तरीच म्हणलं देवाला सोडलेल्या पारव्यागत बाजारवाड्यात एवढा वास कसा येतोय?
खरं आहे, तुझी बी एक नात आहे आणि माझी बी एक नात आहे.
जरा भ्या वाटतंय का? पोरींच्या मागणं राऊंडाला झेंड्याची गाडी फिरती तशी सकाळ संध्याकाळ खाल वर खाल वर गिरक्या घालत्यात कडवी.
पोरीच्या जाऊन काढत्यात खोडी
आगलट आल्यावर संगटची मारत्यात दडी.
आणि गावात म्हणत्यात आमची एक नंबर जोडी. या बघ सख्या, गाड्या फिरायला लागल्यात, घोडा गाडी मैदान सुटलंय वाटत.
वय वय, पोरी याच टायमिंग झालंय.
आबा मी आले.
अहो आबा, असला गॉगल की नाही गावात फिरतेली पोरं घालत्यात.
हे आता करायला लागल्यात.
या आम्ही करून बसलोय.
काय ग हेमा प्रेमा, का ग मला टाकून आला साहित्य?
तू काय रस्त्यानं सरळ येतीस वय?
काय नाही ग, तिकटीवर थांबल्यालो. किती क्यूट दिसतय ग त्यो स्प्लेंडर वाला.
अरे देवा देवा देवा, हे 7 रुपये 75 पैसे म्हणजे निम्म कुठनं आणलं जरे?
पोरीनो, ह्याच्या बसणं लांबच राहावा, टायमात घरला जावा इथनं.
पोरं नाही चांगली, वडतील बघा कुठं तरी.
अव्वा नाही, ह्याच्या सकट वाजवती तुमचा पावा.
तात्या काय बी बोलतायसा बघा, आम्ही काय तशा पुरी नाही.
तसं नाही बाळ, ह्यो जरासा घातक प्राणी आहे.
तात्या आता तुम्ही जावा.
जातो जातो, खरं ह्याच्या बसणं लांब राहावा बर का.
आवा.
बोलता बोलता पाठीत मारतय की रे, हे बिघडलंय का काय? चल चल बाबा चल.
अगं ये हेमा आणि पेरमा, आज पावडर जरा जास्त लावली असा, कुठं काय जळलं का नाही?
का ग?
त्या RX 100 वाला का ग फिरतोय तुझ्या मागणं मागणं मागणं?
रातचं चोरून काढलेलं त्या सप्पाई फिरते ग.
हा, त्याचा नाद करशिला, टिक्क्याच्या नाणीत आंघोळ करशिला. हा, आणि वय ग हेमा, तुझा आणि काय कुठं कुठं हाय?
माझा वय कानात घालतोय या बाली आणि तास सुटल्यावर फिरतोय वर खाली.
तुझा लवर हाय मुंगसाच्या तोंडाचा.
माझा नावा ग, माझा नावा भागातल्या त्या मैत्रिणीचा हाय त्यो.
तू काय असंच हिंडतायस वय गल्लीत ना?
माझं कामच हाय ते. अगं हेमा पेरमा, मी जातो का, मला सरकारी दवाखान्यात जायचं हाय.
हा, कुठल्या दवाखान्यात? गावातल्या की माळाच्या?
आव्वा चावाट तोंड मीठ.
थांब बाई, आम्ही बी आलो.
काय लेका किस्या, तुला सांगितलेलं वैरणीस लवकर ये म्हणून.
येशी आता चुरून पाला काढायचं म्हणल्यावर कसं असतंय तुला माहित बी हाय का रे एवढी गडबड?
ते संगीत ऐकलं नाहीस का? हा, माद्या आमचं अवताला गेलेलं, माग आलंय आणि हायस्कूलवर जाऊन बसलंय.
हा, काय रे यो नाद?
नादाशिवाय काय हाय होय मर्दा. चल चल. खालतीकडचा वैरणीचा भारा वरती जातोय कसा,
वरती कडला मटणाचा डबा खालती येतोय कसा?
रातचा घरात घुसतोय ससा,
तुम्ही नुसतं बोंबलत बसा. काय नाचला असा? पोरल्यात गेल्यागत वाटलं. पायात दोरा आहे ना तुमच्या?
नाहीतर दिसतावची ला.
होय.
ए, कोण तुम्ही?
गावात म्हस आलती माहिती आहे का? तिच्या निमतानं तुझ्या परड्यात आलतो, तीच आहे आम्ही.
तरीच म्हणले तुम्हाला कुठंतरी बघितलंय.
अगं हीच ती हीच ती यशा किशा मस हुडकायच्या नावाखाली लोकांची परडी चापसणारे.
ए गप नाही तर टाकीन उचलून खालीच.
तिला उचलून टाकायचं राहू दे जरा, कामाचं बघा जावा. बघाल तवा तालमीच्या दारात बसलेला असतायसा.
तसं समजू नकोस, तुमच्या नादात आम्ही नाईट पाळी करतोय.
एवढं प्रेम करतायसा आमच्यावर? तुम्ही आम्हाला फसवणार तर नाही सांगावं.
धोका देणं बलभीम तालमीच्या पोरांच्या रक्तात नाही.
मग ते नातं मैत्रीचं असो नाहीतर प्रेमाचं.
भेटायला या डोंगरावर केवढं प्रेम करतोय ते सांगतो तुम्हाला.
हा मग लवकर या, आमच्या घरात वेळानं गेलेलं चालत नाही.
जावा तुम्ही पायऱ्यावरनं, आम्ही रस्त्यावरनं येतो.
किशा किशा काय मर्दा यो यो नाद केलाय पण कडवर जाईल का?
मला बी तसंच वाटतंय रे.
म्हणजे
मी बघितलं आला भेळ खाती माझी, पाळण्यात बसू तो दुसराच.
मग मातूर जरा नाद जपूनच करायला पाहिजे मर्दा.
केला तर नाद नाही तर बरबाद.
होय होय शाना आईस, तुझं कसं झालंय? कर्ज काढलंय घराला आणि निम्म गेलंय बाईच्या नादाला.
प्रेम करायला आम्ही आणि लग्नाच्या वेळी लागतोय आर्मीवाला.
तर काय मर्दा, गावातली पोरं पुरी लागायसाठी लिंबू करत्यात,
पोरीच्या वाळत घातलेल्या वडण्या नेते चोरून,
महाराजाकडनं लिंबू आणतय करून,
आमुष्याच्या रातीला त्याच वडणीत बावली बांधतय उलटी करून.
मडगेटाच्या करंजाच्या झाडाला पुरगी मिळू दे म्हणून टांगतय करणी करून.
अगं पिशवी कुठं हाय का मी बोलतोय म्हणून दडवून ठेवली वाटत,
होय गा, सरळ्यावर लागलंय म्हणून पिशवी तेवढी काढून आलो बा.
म्हणून जरा कुचामल्यागत करतोस वाटत.
तर काय मर्दा, अजून टाक ओला येत रे.
तरीच म्हणतो चौकात कुठं आल्याला नाही.
कशाला येऊ मर्दा, पंचायतीच्या दारात गाड्याची लई गर्दी असती, कमी झाल्याशिवाय काय मी तिकडं वर येणार नाही बाबा.
मग जरा जीवाला भितोयच वाटत.
कसला देऊ मर्दा, आधीच मला टाकलंय शेवटच्या सोप्यात.
काय खोड करतोस वाटत.
कशाची खोड मर्दा, उठू वाटत नाही म्हणून बडका बसलेल्या जाग्यावर थुकतोय, कवा आत पडतोय कवा उमऱ्याच्या बाहेर पडतोय, असं झालंय.
अरे अरे म्हणूनच तुला टाकले शेवटच्या खोलीत.
अरे ऐक का कुणी टाकलेली, पळून जाऊन माग आलेली, हुबला खुडील वय निघून गेलेली. अरे कुणी पोरगी देता का पोरगी?
दादा, आमचं वय होत तेव्हा एक नंबर म्हणून बसलं, लग्न विना म्हणून बागातल्या पुरी चालत बसलं.
कोण रे तुम्ही?
पोरगी हुडकाय आले हो लग्नासाठी.
पुढं काय आलाय जा म्हणल्यावर तुझं गाणं लांबच दिसतंय.
ए आबा, हाय का तुझ्या घरात एखादी पोरगी?
नाही अजून अवकाश हाय.
आबा, आम्ही पोरगी बघाय आलोय, म्हस बघाय ना.
तो आणि कशाला आलाय त्याच्या संकट?
घरातल्यानी सांगितलंय हेच होईल तवा तुझं होणार.
तुला कसले घाई रे बारक्या खटुगळ्या?
ए तात्या, त्याला नाही घाई, मला पाहिजे आहे बाई.
दादा तू थांब या गल्लीला, मी जातो त्या गल्लीला.
जा जा, त्या गल्लीला ह्याच्या मापाची कोण नाही.
मग काय तुझ्या मापाची आहे वय? नाही असली तरी चालते आम्हाला.
लई नडीच हाय वाटते.
तर काय आबा, तुमच्या गावात नाही सगळ्या भागात लई जण तटलेले आहेत.
वाईट परिस्थिती आली सगळीकडे. आमच्या बी नाती आहेत, कशा करत्यात आता कुणास ठाऊक.
तुमच्या बी नाती आहेत?
तुझ्या मापाच्या नाही त्या बाळा, शाळा जात्यात.
शाळेला जातात व्हय? मग 4 वर्ष थांबतो की मी, त्यासनी बी लागते 36 वर्षांचा नेमकट.
लय छान आहेस मर्दा, जा. हा काठी बघितलीस का? पाटवांनी पाटवान फोडीन मर्दा, जातोस का?
आता एवढं वरडाय काय झालं
जा जा, लई शाणा आहेस.
असं म्हणताय वय? मग ऐकून ठेवा, जातो आत्ता, तर तुमच्या दोघांच्या भागातनं आणतो, जाता जाता दाखवूनच जातो.
जा जा, चल बिनकामाच्या पाया उठाळ्यात.
कवापासनं वाट बघतोय, षटकोनात येतो म्हणलाय, तासाच्या नावाखाली आलोय, कवा यायचा कुणास ठाऊक.
आलोय आलोय आलोय. सगळी मिळून हाय 1.5 फूट, बोलती लई, हिला मुरगळू का रे?
ए, जा, किती वेळ झाला उभारले.
तर माझ्यासाठीच उभारली आहेस का आधी कोण आलता?
म्हणजे म्हणायचंय तुला?
अगं तुला नव, एकाला भेटायला म्हणून येत्यात आणि दुसऱ्यालाच बोलवून घेत्यात.
ए, मी नाही त्यातली.
कडी घाला आतली.
तू घालशील गाडी आतली? गाव झालंय हुशार, ती घालत्यात बाहेरली.
कडी घालणार बी लय हुशार, त्यातनच काय हाताला लागतंय का बघत्यात.
बाई.
मग घेऊया का घाई? ते छक्का लई चांगला नाचतोय.
होय काय? मग जा नाच जा त्याच्या संगच.
तर तूच आहेस वय एवढी, अशा ढीग आहेत.
बर, जरा पालवच दिसतंय.
मी पालव तू पाठ, आता घालूया खाट.
बाई,
नाही नाही म्हणत लई जीव लावती, स्क्रीनशॉट काढून तासातल्या मैत्रिणीला पाठवती.
तू माझं मन स्वभाव अजून बघितलेला नाहीयेस.
तू दाखवलंस तर बघणार.
मी माप दाखवाय तयार आहे र, तू काय काय बघणार?
तुझा चेहरा घे, त्यात इतीच तोंड बांधून मला कसं दिसणार?
मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाला बी तोंड दावत नाही बघ.
लिंबू करणाऱ्या पोरांच्या तडाख्यातनं कशी काय चुकलीस आणि मला लागलीस हेमा. खरं एवढ्या पोरात मी भाग्यवान आहे वाटतं.
नाही रे येशा, खर तर मी भाग्यवान हाय. तुझ्या संगटची हाय ती बी माझ्या मागणं वरती गावापत्तर येत्यात.
म्हणून सांगतो तालमीपासून गप जायचं.
बरं बरं, मी जाते.
आता तसंच करायला पाहिजे, गावातला कोण तर दुमावर यायच्या आत जाऊया. कॉलेजला म्हणून घरातनं जाती, रिक्षात बसल्यावर आयडेंटिटी काढून पिशवीत ठेवती, फाट्यावर जाऊन गाडीवर बसती, पोरांच्याकडे बघून हळूच असती.
हे शाळेला जाऊन हे शिकलीस होय पोरं फिरवायला? अशी किती जण फिरवलीस?
तुझ्या सकटच्या कुणाला नाराज करून चालत नाही.
तरीच म्हणालो लिस्टीप लावून शाळेला जातीस आणि मेन रोडची पोरं खुळी करतीस होय.
त्यांच्या बाच्या पैशांची लावतोय वय.
तसं म्हणू नको, त्यातलाच एकांद्रा होणारा तुझा सासरा हाय.
सासरा का जवळ आलाय दसरा आणि मी बघणार आहे तिसरा.
तुमची पोरीची जातच तसली.
त्या जातीत मला धरू नकस.
का का तुझी जात माकडवाल्याची आहे का डोंबाऱ्याची आहे?
तुझीच असेल.
बरं झालं असतं त्या जातीत गेलो असतो, आरक्षण बी हाय.
मी बी दुरीवर चाललो असतो मग.
मी बी खायनं गुबू गुबू वाजवलं असतं.
कावा गोबू गोबू वाजवायचाच येतोयस आणि नुसतं तोंड बघून जातोयस.
अगं तू म्हणशील ती मी करायला तयार आहे गे.
मी 10वी पास झाल्यावर मला फिरायला जायला थार पाहिजे बघ,
तुला आणून देतो थार, खर 10 म्हशींची काढायला लागणार धार.
मग शेअर मार्केटला पैसे लाव की.
हाय ते बी 4 गुंठ इकायला होतीस का काय? अगं पैसा बघून राजाची राणी बी ती हाय त्या परिस्थितीत साथ देणारी पाहिजे आपल्याला.
मग काय मला 3 पारानं ऊस वळायला लावणार का काय?
तुला बचत गटातलं पैसे देतो उपसून, काय दागिनं घालून फिरायचं ते फिर मेन रोडला.
वय वसुलीला आली की बस धडून.
त्या बचत गटवाल्याचं भ्या मला घालू नकोस, अशी भली भली गेली धर टाकून.
तुला कसलं आलंय भ्या, तू तर बुडव्यात हायस.
तुझं कसं झालंय, भांगलाय जाताना लागती 4 चाकी गाडी आणि लग्नाला जाताना निस्तीस महादेवाच्या देवळातली सेल मधली साडी.
तू असलं काय सारखं काढणार असलास तर मी केस कापाय दिले 100 रुपये ते दे आधी.
माझं आयुष्य कसं पण असू दे, मी खुश आहे कारण तू माझ्या आयुष्यात आहेस.
#16.
#17. तुझा आजा यायच्या आधी पांगोया जत्रा. अल्लाव्या चिचच्या झाडाखाली उभारलाय बोका, पाळण्यात बसून घेतोय हळूहळू झोका, गणपतीत मारतोय मोका, दसऱ्यात बसतोय पाठीत ठोका.
झोप म्हणून नाही खयच्या झोप म्हणून देत नाही बघा.
अरे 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 एवढा का वैतागलायस?
बचत गटाची मिटिंग हाय, बाई आणि बाई गोळा झाली आहे सगळी. झोप मूळ केली, लई खचळे हायचा.
झाली असल मर्दा. बचत गटाचा साहेब म्हातारी बाई बघून प्रकरण नाही म्हणतोय आणि तरणी बाई बघून लगेच प्रकरण करून देतोय.
हे आबा, चौकात बघितलंस का?
काय तर
कुणीतरी लगीन करायला लागले देवळात.
गावात कोण निसाटलं वाटते.
गावातलं नाही, भागातलं आहे.
लव्ह मॅरेज असणार. कोण का तो वाटका?
गावा बघू घेऊन या जावा तालमीजवळ,
आबा तिनं लगीन केलंय, पाया पडाय तालमीजवळ आणू का?
त्यासनी घेऊन या जावा बघू.
गावातल्यांची लग्न विना भागातला येऊन गावात लगीन करून जायला लागला.
साधलं बर का बाटक्यानं.
धर धर, वड वड.
सावकाश गेलं त्याला, नवरदेव आहे तो.
अरे ह्या एकट्यालाच का आणलायसा?
अरे नवरे कुठं या?
काय आबा, बाई माणसाला कोण हात लावणार? चपलं बसतील की आमच्या तोंडावर.
अरे हे आहे की.
हाय मेरे बुलबुल, मीच आणतो की थांब.
अरे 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 काय म्हणून त्याला लावून दिलायसा? ते काय चांगलं आहे वे? आहा आहा, आली रे आली, आली माझ्या स्वप्नातली परी. जाऊ जाऊ जाऊ, कसं आहे? जाऊ जाऊ. आबा, तुला बघायचं आहे कसं आहे?
काय रे केलंयस हे?
आवा तुम्ही राहिलासाच की.
किती वर्षे ढेपा खातोय, जसं फर्ग्युसन ट्रॅक्टर चिघळातनं टाचक असतं का नाही, तसं 5 वर्षे पुरी बघतोय. ही जनता हसाय तयार आहे बघा.
आबा आम्ही आता राहिलो.
आबा आम्ही आता राहिलोच.
रायाचा विषय नाही पोरा, चौकशी करा येणाऱ्याला चांगलं सांगा, काय होत नाही बघूया. चढता वेळ हाय, सोडू नका.
आता बराच वेळ झालाय, गणपती बाप्पा जायची वेळ झाली आहे आणि आता आम्ही बी पिकलेली पानं आमची बी जायची वेळ झाली आहे. मंडळी जरा आमासनी भांगा द्या आणि बोला बरं गणपती बाप्पा.